नमस्कार, My City Newsमध्ये आज आपल्या सोलापूरचे दक्षिणचे उमेदवार, बी एस पीचे उमेदवार कपिल कोळी साहेब आहेत. कपिल कोळी साहेब, आपण सोलापूरकरांना आपल्या भावना व्यक्त कराव्यात.
नमस्कार, मी कपिल कोळी, दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा बहुजन समाज पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी उभा आहे. एकच सांगू शकतो, दक्षिण सोलापूरचा विकास हा बहुजन समाज पार्टीचा मुख्य ध्येय असणार आहे आणि आगामी काळामध्ये दक्षिण सोलापूरचं एक नंदनवन करण्यासाठी आतापर्यंत बरेचसे आमदार होऊन गेले, माजी आमदार होऊन गेले. जसेचे जसे आम्ही ग्रामीण भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी फिरतो तो प्रश्न तसंच राहिला. मंद्रुपचा औद्योगिकरणाचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे, वीज लाईट पाण्याचा तर खूप मोठा प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी अजूनही धुळे सोलापूरच्या साठ टक्के भाग हा दक्षिण सोलापूरमधला मतदारसंघाचा भाग आहे. मी एवढंच तुम्हाला विनंती करतो की जास्तीत जास्त विकास करण्यासाठी बहुजन समाज पार्टीचे उमेदवार कपिल शंकर कोळी आपण त्यांना माझ्या हत्ती या चिन्हासमोरील क्रमांक दोन क्रमांकाच्या बटन समोरील आपण त्या ठिकाणी मतदान करावं आणि प्रचंड बहुमताने निवडून द्यावा आणि दक्षिण सोलापूरचा विकास आपण नक्की करण्यास कटिबद्ध राहू. आतापर्यंत सगळेच सर्व विधानसभेच्या सदस्य ज्या ज्या ठिकाणी होऊन गेले त्यांनी सगळ्यांनी आश्वासनाची खैरात केली, परंतु एकही आश्वासनाची पूर्तता झाली नाही. पहिल्यांदा माझा बेरोजगारांसाठी बेरोजगार युवक मेळावा असेल, त्याच्यानंतर औद्योगिक एम I D सीचा प्रश्न असेल मंद्रुपचा, हा जे काही ज्या मतदारांनी मला त्या ठिकाणी साथ दिली त्या सर्व मतदारांचा मला माहिती तेवढ्या पद्धतीने त्यांचं नक्कीच मी काम करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करेन. धन्यवाद. सर्व दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींना जय भीम. एकच सांगू शकतो की सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अतिशय गांभीर्याचे विषय आहे. त्या ठिकाणी कुठलेही युवक युवती असतील त्या पद्धतीने अथवा एखादा लहान मुलांना खेळण्यासाठी बाग बगीच्याचा खूप मोठा प्रश्न आहे. सध्या विजापूर रोडला कंबर तलाव जो आहे, सध्या छत्रपती संभाजी महाराज आपण जे काही तलाव जे नाव ठेवलेलं आहे, अतिशय म्हणावा त्या पद्धतीने त्या ठिकाणी पर्यटकांची ओढ येत नाही. त्याच्या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं निगराण या ठिकाणी मी राखण्याचा प्रयत्न दक्षिण सोलापूरचा एक विधानसभेचा आमदार या नात्याने मी नक्की प्रामाणिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करेन. त्यामुळं आपण सर्वांनी दक्षिण सोलापूर मतदारांनी जास्तीत जास्त पद्धतीने विकासाच्या दृष्टिकोनातून पाऊल ठेवणारे एक नवीन नव नौका चेहरा, एक सामान्यातला चेहरा म्हणून आपण नक्की मला संधी द्याल असे. विजापूर रोड परिसरातील जे महानगरपालिकेचे जे काही प्राणी संग्रहालय आहे त्या प्राणी संग्रहालयाची सध्या पाहता अतिशय दुर्दैवी स्थिती आहे. त्यामुळं माझी एक प्रामाणिक पद्धतीने सर्व मतदारांना विनंती आहे, सोलापूर शहरातील एखाद्या युवकाला, लहान बाळाला जर एखादा वाघ, हरिण, सिंह, गेंडा अशा पद्धतीचं एखादं आपल्याला जंगल प्राणी जर बघायचं असेल तर आपल्याला पुणे अथवा मुंबईला या ठिकाणी राणी बगीचाला आपल्याला जावं लागतो. त्या ठिकाणी जाण्याचे योग न येता सोलापूर शहरातली आपण हल्ली रोज बघता लोकसंख्या कमी होतीये. सोलापूर शहरातील बेरोजगार युवक हे रोज दिवसेंदिवस सोलापूर शहरातले घटतायत. त्या घटण्याचा ओघ कमी होण्याच्या दृष्टिकोनातून साधारण आपल्याला बेरोजगारांचे युवकाचा प्रश्न असेल आणि युवकांना, सगळ्या तरुण मुलांना असेल, ज्येष्ठांना असेल, प्राणी संग्रहालय हे सर्वात महत्त्वाचं एक मनोरंजनाचं साधन असल्याचं मला वाटतंय. त्यामुळे प्राणी संग्रहालय सुधारण्यासाठी नक्कीच आपण त्या पद्धतीने प्रामाणिक पद्धतीने आपण प्रयत्न करूया.